Gauri Ganpati anandacha shidha दोन हजार चोवीस यामध्ये नेमकं काय काय मिळणार आहे? यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ आहेत की यामध्ये तुम्हाला तब्बल बारा वस्तू मिळणार असल्याचं सांगितलं जातंय. काही व्हिडिओनी तर कहरच केलाय, यामध्ये तुम्हाला साडी देखील मिळणार असल्याचं सांगितलं जातंय. तर नेमकं खरं काय? महाराष्ट्र शासनाचा अधिकृत जी आर याबद्दल काय सांगतो? महाराष्ट्र शासनानं प्रसारित केलेल्या जी आरमध्ये नेमकं काय दिलंय? या जी आरमध्ये नेमकी काय माहिती आहे? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शंभर टक्के विश्वासार्ह माहितीसाठी. तर चला जी आर पाहूयात. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी आणि गणपती निमित्त एक शिधा जिन्नस संच म्हणजेच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊयात. प्रस्तावनेत पाहिलं तर सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता सन दोन हजार बावीसच्या दिवाळी असेल, सन दोन हजार तेवीस गुढीपाडवा निमित्ताने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने, गौरी गणपती व दिवाळी निमित्ताने, सन दोन हजार चोवीस श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात आलेला आहे. ज्यांना हा शिधा वितरित करण्यात आलेला आहे त्यांनाच पुन्हा एकदा शिधा वितरित करण्यात येणार आहे. पाहू शकता शासन निर्णय, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषे केशरी शेतकरी असतील अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्ताने वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पाहूयात काय काय मिळणार आहे. तर प्रत्येकी एक किलो या परिमाणात एक किलो रवा, एक किलो चना डाळ, एक किलो साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल अशा या चार वस्तू मिळणार आहेत. हा शिधा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळात वितरित करण्यात येणार आहे. याचे सवलत मूल्य शंभर रुपये असणार आहे. ही अधिकृत माहिती मिळाली आहे. हा शासन निर्णय आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील उपलब्ध आहे. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती आणि शंभर टक्के खरी विश्वासार्ह माहिती मिळवण्यासाठी आपल्या के आर एस मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.